मंडळी, गुहागरमधील आपल्या चिखलीच्या साईडवर बांधकामाला आता सुरुवात झालेली आहे आणि आता हे संपूर्ण बांधकाम आहे ते लेंटर लेवलपर्यंत आपण उठवणार आहोत. आणि आता तुम्हाला संपूर्ण बांधकाम दिसेल की कशा पद्धतीने केलेलं आहे, बांधकामाची काय पद्धत आहे, कशी सनमोडी पद्धत ठेवलेली आहे ते संपूर्ण तुम्हाला दिसेल. इथे स्टार्टिंगला आता मी हॉलमध्ये आहे आणि हॉलचं जे बांधकाम आहे ते कसं केलेलं आहे तुम्हाला संपूर्ण दिसेल. इथे हे ताजं बांधकाम आहे, 1 ते 2 दिवसामध्ये हे बांधकाम वरती उठवलेलं आहे. आता मी हॉलमध्ये आहे. आपला हा 12 बाय 12चा हॉल आहे. या साईडला किचन, ह्या साईडला 2 बेडरूम आहेत. आता मी पहिल्या बेडरूममध्ये जातो आणि तुम्हाला संपूर्ण दाखवतो की कशा पद्धतीने ते केलेलं आहे. तर हा बेडरूम आहे. बेडरूमच्या एक साईडलाच विंडो आहे, म्हणजे लेफ्ट साईडला फक्त एकच सिंगल विंडो आपण दिलेली आहे. आणि हा जो बेडरूम आहे आपला तो 12 बाय 12चा एक रूम आहे. साईडचा जो रूम आहे तो पण 12 बाय 12चाच रूम आहे. आता इथून हॉलमधूनच सगळे पार्टेशन आहेत किचन आणि 2 बेडरूममध्ये जाण्यासाठी. तर आता मी किचनमध्ये आलो आहे आणि किचनला इथेच आपल्याला बाहेर पडण्यासाठी एक दरवाजा दिलेला आहे. किचनमध्ये एक विंडो दिलेली आहे. ह्या साईडला एलमध्ये आपला किचनचा ओठा येणार आहे. असं संपूर्ण आपण मॅनेजमेंट करणार आहोत. इथे आता बांधकाम चालूच आहे. हे शेवटची लेंटर लेवल आहे. आता हे 4 फुटापर्यंत वरती उठलेलं आहे विंडोच्या वरच्या साईडला. तर इथे टॉयलेट बाथरूमचे पार्टेशन संपूर्ण येणार आहेत 2. आता मी पहिलं आधी त्या रूममध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो. हा सेकंड रूम आहे. मी फर्स्ट रूममध्ये तुम्हाला दाखवले कसं केलं होतं. तर हा सेकंड जो रूम आहे तिथे पण संपूर्ण सेम तसंच बांधकाम केलेलं आहे. राईट साईडला या साईडला फक्त एक सिंगल विंडो आहे. बॅक साईडला दोन्ही रूमना विंडो द्यायच्या नाही आहेत, कारण की मालकांना दोन्ही राईट लेफ्ट या साईडला विंडो पाहिजे होतं त्याच्यामुळे. तर हे बांधकाम आहे ते 2 दिवसामध्ये आपण संपूर्ण एवढं वरच्या साईडला उठवलेलं आहे. आणि आता मी वरती बांधकामावर उभा राहून तुम्हाला दाखवतोय की कशा पद्धतीने हे बांधकाम केलेलं आहे. बांधकामाची जी लेवल आहे, बांधकाम करण्याची जी पद्धत आहे एक नंबर आहे मित्रांनो. बांधकाम एक क्वालिटी बांधकाम झालेलं आहे, एक नंबर बांधकाम झालेलं आहे. तुम्ही स्वतः पण बघू शकता बांधकामाची लेवल आहे, बांधकाम कसं केलेलं आहे ते संपूर्ण तुम्हाला दिसण्यात येऊ शकतं. आता हे बांधकाम रिंग टाकल्याच्या नंतरच आपण चालू केलेलं आहे. 2 ते 3 दिवस आपण रेस्ट घेतला होता. रिंगला व्यवस्थित पाणी भेटल्याच्या नंतरच आपण हे बांधकामाला सुरुवात केली. समोर पोर्च तुम्हाला दिसूनच जाईल आणि हॉलमध्ये शिरल्याच्या नंतर सगळे पार्टेशन कशा पद्धतीने केलेले आहेत ते पण तुम्हाला संपूर्ण दिसून जाईलच. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच लाईक सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहणार आहेत, त्याच्याने तुम्हाला नवीन नवीन आयडिया मिळून जातील.